भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. भाव धरून या, अनन्य भावाने भक्ती केली पाहिजे, अनन्य भावाने वाचन केलं पाहिजे. फक्त वाचायचं म्हणून वाचायचं नाही, तर भाव पाहिजे. मनामध्ये जर भाव नसेल तर भगवान परमात्मा कृपा करणार नाही. मनी नाही भाव देवा मला पाव, देव अशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनात जर भाव नसेल तर देव आपल्याला पावणार नाही, भगवान परमात्मा कृपा करणार नाही. म्हणून भावाने भक्ती केली पाहिजे. भाव नसेल तर भक्ती करण्यास सुद्धा अर्थ नाही. आणि मग अशा भक्तीने आपल्याला भगवत प्राप्ती होणार नाही, मुक्ती मिळणार नाही. भावे विन भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. म्हणजे भाव असल्याशिवाय भक्तीला किंमत राहत नाही. म्हणून मनामध्ये भाव पाहिजे. आणि असा हा उत्तम भाव श्रद्धा ठेवून ज्ञानेश्वरीचं वाचन केलं तर भगवान आपल्यावर कृपा करेल असं महाराजांनी सांगितलेलं आहे. आता संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांचा अधिकार खूप मोठा आहे. शांती ब्रह्म म्हटलेलं आहे त्यांना. एकनाथ महाराज खरोखर शांती ब्रह्म होते. एकनाथ महाराजांना आयुष्यामध्ये कधी राग आलाच नाही. इतर लोकांना देखील प्रश्न पडला की ह्या नाथबाबांना राग का येत नाही, राग का येत नाही? सतत प्रसन्न चेहरा करून असतात. दुसऱ्या विषयी दया असते मनामध्ये, भूतदया, सर्वांना सारखेपणाने वागवणारे, कोणावरही राग न करणारे असे संत श्रेष्ठ एकनाथ महाराज. मग इतर लोकांनी ठरवलं गावामध्ये की या बाबांना काही राग येत नाही, आता आपण राग आणू त्यांना. वेगवेगळे प्रयत्न चालू केले राग आणण्यासाठी. एकनाथ महाराज आपल्या वाड्यातून निघाल्यानंतर स्नान करण्यासाठी नदीवर जायचे. आणि नदीवर जात असताना त्या नदीजवळच एक सेड होता, त्या ठिकाणी एक यवन राहत होता. त्या यवनाला सांगितलं लोकांनी की तुला पाहिजे ते बक्षीस देतो आम्ही, पण हे एकनाथ महाराज आहेत ना बाबा, यांना राग आणायचा, राग आणून दाखवायचा. आता त्या यवनाला पान खाण्याची सवय होती. मग काय आता चांडाळ चौकडी असतेच गावामध्ये काही काही, तर त्या ठिकाणी पण त्यावेळेस होते निंदा करणारे लोक. त्यांना एकनाथ महाराजांचं मोठेपण सहन होत नव्हतं. मग त्यांनी सांगितलं त्या यवनाला की तू यांना राग आणून दाखव.
मग त्याने सांगितलं, मी पान खातो आणि त्यांच्या अंगावर थुंकतो, पान खातो आणि थुंकतो, नक्कीच राग येईल म्हणे. झालं ठरल्याप्रमाणे एकनाथ महाराज सकाळीच स्नान करण्यासाठी नदीवर गेले असता स्नान विधी आटोपला आणि चालत चालत वाड्याकडे येण्यासाठी निघाले. येत असताना तो यवन जवळ गेला आणि अंगावर थुंकला. एकनाथ महाराजांनी पाहिलं आणि स्मित हास्य केले. पुन्हा ते स्नान करण्यासाठी नदीवर निघून गेले. पुन्हा योग्य प्रकारे स्नान केलं आणि स्नान करून पुन्हा यायला लागला, पुन्हा थुंकला. अशा खूप वेळा झाल्या, अनेक वेळा झाल्या. एकशे आठ वेळा तो यवन नाथांच्या अंगावर थुंकला, परंतु नाथांनी थोडा सुद्धा राग व्यक्त केला नाही. म्हणजे त्यांना राग आलाच नाही. उलट त्यांना वाटलं, अरे वा, आज खूप चांगला दिवस आहे आपला, आज आपल्याला ह्या ह्याच्यामुळे एकशे आठ वेळा गंगा स्नान झालेले, एकशे आठ वेळा स्नान झाले, एवढं पुण्य प्राप्त झालेलं आहे आपल्याला, म्हणून त्याचे धन्यवाद मानले.
प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी
मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी.
यवना थुंकला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला.
यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला.
यवन अंगावर थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला. म्हणजे पहा, तो यवन अंगावर येऊन थुंकला तरी सुद्धा त्याच्यावर कृपाच केली, त्याच्यावर राग व्यक्त केला नाही, त्याला शाप दिला नाही. आपल्यासारखा असता तर चुकून चुकून जरी थुंकला असता, चुकून, मुद्दा म्हणून नाही, चुकून जरी थुंकला असता तर आपण त्याला नाही नाही ते बोललो असतो, शिक्षा केली असती. परंतु संतांचं तसं नसतं. संत हे दुसऱ्यावर कृपाच करत, परोपकार करत असतात. आंब्याचं झाड माहिती आहे तुम्हाला? आंब्याच्या झाडाला आपण कितीही दगड मारा, परंतु झाड आपल्यावर रागवत नाही. उलट दगड मारणाऱ्याला दोन कायऱ्या बक्षीस म्हणून देऊन टाकतात, आहे का नाही? तसे संत असतात परोपकारासाठी. संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांनी सुद्धा त्या यवनाला त्याच्यावर कृपा केली, प्रसाद देऊन हे मुक्त केला, परंतु रागावले नाही.